करून घेतलं, व्यस्त करून घेतलं. आज आमच्या दृष्टीने शरद भाऊ हे आमदार पदापेक्षाही मोठं कार्य त्यांचं आहे हे सांगायला अभिमान वाटतो. मी माझ्या मनातलं शरद भाऊंना काय सांगायचं ते मला वाटतं 2 महिन्यापूर्वीच सांगितलंय. आज जाहीर सांगितलं तर पुढं त्याची प्रश्न तयार होईल, पण योग्य वेळी आल्यानंतर सुनील भाऊ तुम्ही संधी देण्याचा प्रयत्न केला, जिल्हा परिषदेचा अध्यक्ष होण्यासाठी तुम्ही प्रयत्न केला, पण त्यापेक्षा देखील मोठी संधी तुमच्या आमच्या सर्वांच्या सहकार्यातून शरद भाऊंना भविष्यकाळात मिळेल हा विश्वास आज या ठिकाणी व्यक्त करतो.
नाहीत त्यांनी त्याच्या वंशासाठी फक्त झाडे लावावीत. मित्रांनो, आज ग्लोबल वॉर्मिंग वाढते, उन्हाळा कडक होत चाललाय आणि याला एकच पर्याय आहे, ते म्हणजे वृक्षांची लागवड करणे, वृक्ष वाढवणे, झाडं वाढवणं ही फार महत्वाची गोष्ट आहे.
सर्वांनी टाळ्यांच्या गजरात या ठिकाणी स्वागत करायचे पुस्तकाचं.
असं प्रकाशन आज इथे झालं आणि मला खूप बरं वाटलं की माझे खूप मोठ्या प्रमाणात पत्रकार बांधव इथे उपस्थित आहेत आणि बोलले सुद्धा भरपूर पत्रकार बांधव, आणि एका राजकीय पुढाऱ्याच्या बाजूने इतके पत्रकारांनी एकमुखाने बोलणं ही खऱ्या अर्थाने शरद भाऊंच्या कामाची पावती आहे असं मी म्हणेन. तसं बघितलं तर स्थानिक स्वराज्य संस्था बाळाभाऊ झालेल्या नाही आहेत आणि तरी पण आपल्या लोकप्रतिनिधीसाठी इतक्या मोठ्या प्रमाणात या परिसरातले शिक्षक, लेखक, कवी आणि त्यांच्या परिवारातली मंडळी इथे उपस्थित आहेत, ही खूप चांगली गोष्ट आहे. कारण आजचा काळ असा आहे की जसं आपण सगळेजण जाणतो की मोबाईलमय जग झालेलं आहे, त्यामुळे प्रत्यक्ष कार्यक्रम जाऊन कुठला अनुभवावा अशी लोकांची भावना राहिलेली नाही आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर आपण सगळे इथे आलेले आहात, ही फार चांगली गोष्ट आहे. आता खूप मोठ्या प्रमाणात सगळ्यांनी राजकारणाबद्दल बोलले, लेखनाबद्दल बोलले. शरदभाऊ हे आधी पत्रकारितेत होते आणि त्यानंतर ते राजकीय क्षेत्राकडे वळलेले आहेत. त्यामुळे लिखाण हा त्यांचा खरा मूळ धर्म आहे असं मी म्हणेन आणि त्या मूळ धर्माला लागून त्यांनी राजकारणात जाऊन सुद्धा हे पुस्तक लिहिलं, ही सगळ्यात चांगली महत्त्वाची गोष्ट आहे. सोशल मीडियाचा वापर सध्या समाजामध्ये खूप वेगवेगळ्या पद्धतीने केला जातो, परंतु फेसबुक असेल, ट्विटर असेल, या सगळ्या सोशल मीडिया साईट्सच्या माध्यमातून आपण प्रबोधनाचं काम सुद्धा करू शकतो, हे या निमित्ताने आपल्या सगळ्यांना पाहायला मिळतं या पुस्तकाच्या रूपात.
मेरे अरमा फिर भी कम निकले, हा शेर ज्यांना तंतोतंत लागू होईल असे शरदरावजी बुटे पाटील. त्यांनी अनेक गोष्टी केल्या, पण त्यांना अजून काय काय करावं असं सतत ज्या माणसाला वाटत राहतं, त्यांनी स्वतःच मगाशी एका ठिकाणी उल्लेख केला की माणसाने कृतिशील असावं, ते किती कृतिशील असावं याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे शरदराव बुटे पाटील आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आपण वर्तमानपत्रातून जाहिराती देताना अनेकदा अनेक अनेक विशेषणं आपल्या नेत्यांना वापरत असतो, परंतु खरोखर गतिशील, कृतिशील, प्रगतिशील असा नेता कोण जर असेल तर ते इथं मूर्तिमंत उदाहरण शरदराव बुटे पाटील आहेत. कर्तृत्व, नेतृत्व आणि वक्तृत्व एकाच ठिकाणी ज्यांच्या ठाई वास करतं असा हा माणूस. आता माझे अनेक ज्येष्ठ आमच्या पत्रकार क्षेत्रातली मंडळी आहेत, त्यांच्यापुढे मी लहान तोंडी मोठा घास घेणं तसं फारसं उचित नाही, परंतु सन्माननीय प्रणवजी मुखर्जींबद्दल एक कायम वाक्य बोललं जायचं की the best prime minister who never. तसंच थोडंसं अदलून बदलून शरद पवारांबद्दल बोललं जातं, पूर्वी यशवंतराव चव्हाणांबद्दल बोललं जायचं, परंतु खेड तालुक्याला आम्हाला ही खंत आहे की खरोखर म्हणजे शरदरावांच्या बाबत असं होऊ नये की the best MLA who never असं होऊ नये, अशी सगळ्यांच्या वतीनं मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो की खरोखर ज्यांच्याकडे अतिशय उत्तम आकलन क्षमता आहे, अत्यंत समस्यांची उत्तम जाण आहे, वक्तृत्व आहे, नेतृत्व क्षमता आहे, सगळे गुण ज्या नेत्यात असायला पाहिजेत ते असून सुद्धा पाहिजे त्या उंचीचं पद मिळत नाही, अशी गोष्ट त्यांच्याबाबत घडलेली आहे. भारतीय जनता पक्षानं बाळाभाऊ त्यातल्या त्यात त्यांना जिल्हाध्यक्षपदी संधी देऊन अतिशय चांगली गोष्ट केली, परंतु आमची इथं एक या ठिकाणी खंत आहे की तुम्ही पिंपरी चिंचवड आणि पुणे जिल्ह्यामध्ये अनेक लोकांना संधी देता, MLC करता, राज्यसभेवर लोक जातात किंवा अनेक गोष्टी अजून होतात. मला वाटतं तिथं तुमच्याकडं 2-3 खासदार असतात, 4-5 आमदार असतात पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये. उत्तर पुणे जिल्ह्याचा कधी विचार केला तर शरदरावांचा विचार व्हावा एवढीच अपेक्षा आहे या निमित्तानं व्यक्त करतो. कारण अतिशय उत्कृष्ट राजकारणी कसा असावा याचं खरोखर ते उदाहरण आहे. मला तर असं वाटतं की अगदी खालच्या स्तरापासून अगदी तुमच्या संसदेपर्यंत.